सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेतील आज आपण कुपन क्रमांक पंचवीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, चॅनल सबस्क्राईब करा. आजचं कुपन क्रमांक पंचवीस, प्रश्न: शिरसाट करिअरसाठी मुंबईत कोणत्या वर्षी आले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक पंचवीस, शिरसाट करिअरसाठी मुंबईत कोणत्या वर्षी आले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन हजार पंधरा. पर्याय क्रमांक तीन, दोन हजार पंधराच्या पुढील चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे आणि कापलेलं कुपन तक्त्यामध्ये चिकटवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेत ज्या विद्यार्थ्यांना सहभागी होता आलं नव्हतं त्यांच्यासाठी लो दैनिक लोकमतने दररोज एक ते दहा कुपन प्रकाशित करणे सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही या स्पर्धेत सहभागी होऊ शकता. चला स्पर्धेत सहभागी होऊया, कोट्यावधी रुपयांची बक्षिसे जिंकूया. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.